साठी कुस्ती आहे. शिवाजी बापू आता तिथं कोणता दुसरा पंचदान तुम्ही इकडे कुस्ती जोडायला या. शेवटची कुस्ती निकालीच होणार, त्या कुस्तीसाठी चांदीची गदा आहे.
बॅक तू टाका टाका बसतंय टाका.
ती पलीकडली कुस्तीचा निकालच होणार म्हणतात कामतकर. हा हा घटना दादा पवार दहिवडीचं पोरगा आटपाडीला सराव करतो नामदेव बडरे वस्तादकर.
ए वडा दादा भाऊ, ए दादा भाऊ कुठनं ठेवा. वडा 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 की वडा वडा.
दादा पवार काय घोटना ठेवतोय बघा, असा घोटना ठेवावा चंद्रहार दादा पाटील यांनी सांगली जिल्ह्याला 2007 आणि 2008 ला गदा मिळवून दिली महाराष्ट्र केसरी.
ए वडा ए दादा भाऊ, वडा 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 की ठेवा कुठनं. ए कुठनं ठेवा
भाळवणी गाव विट्याजवळ महाराष्ट्राचा नकाशा चमकायला लागला.
दादा भाऊ, वडा की वडा सोड नका त्याला.
अर्जुन अवॉर्ड गणपत अण्णा आंबेडकरचे पट्टे
पाटकर नाही त्याला मला सांगू त्याला कुस्ती त्यांना नीट काढ की गँग.
आणि पलीकडे अंगावरती
ओय अंगो
ए दादा भाऊ वडा की.
नाही झाली कुस्ती.
हा ठेवा पुढे पुढे सरा, पुढे सरा, पुढे सरा.
रविदेव कधी नाही झाली कुस्ती.
केंद्र दगडू चौगुलेचा पट्टा
वडा ए वडा घे दादा भाऊ, पुढे सरा.
घुटना ठेवला होता रविराज देसाईनं, आपल्या अंगावरती गेला बजरंग माने.
सोड नका, ए सोड नका त्याला. ए वडा वडा ए दादा भाऊ, हा वडा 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 ए वडा वडा की वडा की जोरात आहे.
हे रविराज
ए दादा भाऊ वडा की. ए दादा भाऊ नीट. हा
फार तुफानी कुस्ती झाली. वैयक्तिक कुस्ती होती 3000 रुपये रकमेची, डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती होती ती. मैदानला किती शांतता आल्या बघा. कोपराचा घोटना ठेवलाय दादा पवारना, मानाचा खस काढायला लागला आटपाडीचा खवासपूरकराचा. दिलीप वस्तादच्या समोर कुस्ती चालू, पलीकडे शिवाजी कोकरे यांच्या समोर ज्ञानेश्वर क्षीरसागर आणि संतोष सरगर अशी कुस्ती चालू. माजी डेप्युटी सरपंच शिवाजी पाटील यांनी आजच्या ऐतिहासिक मैदानातली एक नंबरची कुस्ती, आजची शेवटची कुस्ती जोडलेली आहे.
ए वडा की दादा भाऊ, नागपट लावा की
5000 रुपये रकमेचे यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मला
पाय घिसा
गाणा दुसरा पाय.
100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. ती गदा घेऊन या
ए दादा भाऊ
शिंदे, पाय घिसा.
आणि यात्रा कमिटी आपण आकड्यावरती या.
माना चढ.
यात्रा कमिटी आपण आकड्यावरती या. यात्रा कमिटी चला.
ठेपर मारा, पाय टाका, पाय टाका बाबू, पाय टाका ओढून
आजच्या ऐतिहासिक मैदानातील चेअरमन
ए दादा भाऊ माना माना चढ
आजी माजी चेअरमन चला कुस्ती जोडा.
ओढून पाय टाका. या माग माग या.
दादा भाऊ
मच्छी गोटा दाबा दाबा दाबा.
सत्यवान यांच्या वतीनं उत्कृष्ट
नागपट्टी द्या की.
नागपट दे.
कॉमेंट्रीसाठी मला 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
शिवाजी बिटू पाटील इकडे या, आपले मित्र बोलवतात. चला कुस्ती जोडण्यासाठी शिवशक्ती ग्रुप आला का?
चेडी बॅग धरा ए.
शिवशक्ती ग्रुप आपण ती मानाची गदा आखाड्यावरती घेऊन या.
लागा तसं कसं करते दादा भाऊ. वडा वडा झाली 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 ए, झाली झाली गोय पंच ए. झाली की लगा ए ए लगा झाली की कुस्ती.
चला सगळी यात्रा कमिटी तिथं चला.
अरे कुस्ती झाली
आजच्या ऐतिहासिक मैदानातील एक नंबरची कुस्ती जोडली जाते.
झाली झाली
13 सरक हात वरती करा. वीर हनुमान कुस्ती केंद्र आटपाडी नामदेव बडरे वस्तादचा पट्टा विरुद्ध जानकर पर्यंत श्रीराम कुस्ती संकुलन विटा सभापती हनुमान तामकडे यांचा पट्टा.
झाली की झाली कुस्ती.
आणि या कुस्तीसाठी 5000 रुपयाचं मानधन अंतिम हिंदकेसरी शिवाजी पाटील माजी डेप्युटी सरपंच आणि या कुस्तीसाठी चांदीची गदा शिवशक्ती ग्रुप कामत मित्र परिवार यांच्या वतीनं या कुस्तीसाठी चांदीची गदा ठेवण्यात आलेली आहे.
काय काय लगा कुस्ती झाली म्हणा. अरे झाली ना कमसे तुला डोक्या फिरलं की बघ का येडा बिडा तू. सोड ग बस तू आजार.
बाबू मुळीला पाय घ्या,
आता खाली आल्याशिवाय काय नाही आला.
आदित्य गुजले आणि बाबू कुस्ती करा, कुस्ती सुटणार नाही, कुस्ती करा.
मुळीला पाय घ्या खालचा.
सरकला पाड म्हणा पाटणा व्यवस्थित.
सर घेऊ आता यांची राहू द्या.
पुन्हा इधर घ्या आता. तुला कळत नाही कुठली कोण राणी.
आणि एक नंबरची कुस्ती चालू झालेल्या काळ्या लांगेचा याच गावचा अगोदर तारा एक सोन चाफ्याचं
निकाल काय सांगता येत नाही.
ए दादा भाऊ घ्या खाली त्याला.
फुल आहे शिवराज सराफ. वीर हनुमान कुस्ती केंद्राला सराव करतो महाराष्ट्र चॅम्पियन बुवा बडरे वस्ताद यांचा पट्टा.
बाबू मुळीला पाय घ्या.
आणि जानकर पैलवान श्रीराम कुस्ती संकुलन विटा सभापती हनुमान तामकडे भिकवडीकरांचा पट्टा. डोक्याला डोका भिडला आणि डोक्यातल्या विचारांना चालते तिचं नाव कुस्ती आहे. बुद्धी आणि बलाचा शास्त्रशुद्ध तिचं नाव कुस्ती म्हटलेलं आहे. याच कुस्तीनं 1858चा उठाव घडवून आणला.
खायला
याच कुस्तीनं 1942च्या चलेजाव चळवळ निर्माण झाली आणि भारत मातेला स्वातंत्र्य मिळालं.
कशी शूटिंग कशी काढते तुला शूटिंग काढायला ठेवावं लागा कॅमेरा.
नेमजसी परत एकदा मातृभूमीला सागरा प्राणतळमळा असे म्हणणारे विनायक दामोदर सावरकर पहलवान होते, चापेकर बंधू पहलवान होते.
वडा वडा हा हा जरा ए दादा भाऊ खाली या.
हे अरे
शबास.
इकडं कुस्ती गरगर फिरायला लागलेल्या भगतसिंग राजगुरू सुखदेव पहलवान होते.
कुठनं कुठनं ए दादा भाऊ कुठनं आहे? काय गडबड करते वडा की वडा.
तेरा सरक आक्रमण झालेला, समोरून छातीचा बोजा पाठी टाकलेला कामाच्या उगवत्या ताऱ्यांना टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. काय तुफान कुस्ती चालू आहे.
टाका एक चेक टाका. पाठीवर बोज उठून एक चेक टाका.
पारणपीठाला अशी कुस्ती जोडलेली आहे. पाटाला घुसण्याचा प्रयत्न, तेरा सरकचा तो हल्ला धडकावून लावताय. जानकर पलन आक्रमक झाला, खेमीची पकड घेतलेला. तेरा सरकला
ठो बाबू कुठं ना.
गावानं प्रेम केले, मामाने या पोरावरती प्रेम केले म्हणून पोरगा महाराष्ट्र गाजवत चाललाय. बुवा बडरे, नामदेव बडरे वस्तादचं मार्गदर्शन लाभलंय म्हणून गरीबाच्या घरातलं पोरगा आज महाराष्ट्र गाजवत चाललेला आहे.
अरे शूटिंग कुठं चालली?
सगळ्यांना हात वरती करून बजरंगबलीचं नाव घेऊया. नाम साधन फळ सोपे जळतील परत पापाचे म्हटलेलं आहे. सगळ्यांना हात वरती करा. जो हात वरती करणार नाही त्याला पुढल्या जन्मात हात मिळणार नाही. सगळ्यांना हात वरती करा. बोलो बजरंग बली की, पुत्र हनुमान की. धन्यवाद. 13 स्तरातना समोरून छातीचा बोजा पाठीव टाकलेला. बाणाची गदा, चांदीची गदा, शिवशक्ती ग्रुप कामत मित्र परिवार यांच्या वतीनं या कुस्तीसाठी चांदीची गदा. शिवाजीराव पाटील माजी डेप्युटी सरपंच यांच्या वतीनं 5000 रुपये रोख बक्षीस आहे. छोटस गाव आहे, कुस्तीवरती प्रेम करणार आटपाडी तालुक्यातलं कामत हे गाव.
बाबू जुळी.
अखंड हरिनाम सप्ताह बजरंगबलीच्या निमित्त, यात्रेनिमित्त आजचं हे ऐतिहासिक कुस्ती मैदान. काय जपाव आणि काय जोपासावं इथनं शिकून जायचा. कुस्त्या मात्र तुफान लावल्या, जोडी जोड आणि तोडी तोड अगदी डोळ्याचं पारणं भेटणार. समोरून घुटना ठेवलेला, 13 स्तरातला छातीचा बोजा पाठीवर टाकला. समोर ना काय तर घडणारा पापण्या मात्र मिटू नका आणि जाताना घराकडे यातलं काहीतरी घेऊन जावा.
ओ वस्ताद फिरत राहा. ओ वस्ताद फिरत राहा.
आपल्या घरात असले एखादा हत्यार घडवा, काळाची गरज आहे. पुन्हा हात उघडाय नव्हे, उघडलेला हात वरल्यावर झेलण्यासाठी
टाकी ओ
आणि हत्तीवरती
ए उचलाय परतला गेलाय नाग्या आमची काय
टाळा टाळा टाळा.
ओ येऊ ना पडते लगा.
शिवशक्ती ग्रुप यांच्या वतीनं चांदीची गदा 13 स्तराच्या खांद्यावरती आणि बक्षाचा वर्षाव 13 स्तरावरती झालेला कैलास कोकरे सामाजिक वाहिनीतील लोकप्रिय नेतृत्व यांच्यावरती 100 रुपये, मारुती पुगळे यांच्यावरती 100 रुपये, माने सर क्रीडा अधिकारी यांच्यावरती 100 रुपये, सत्यवान वाक्षे सर यांच्या वतीने 200 रुपये, शिवाजी कोकरे पहलवान यांच्या वतीने 100 रुपये, सुनील हनुमंता सुनील सरक सभापती सुनील हनुमंत सरक यांच्या वतीने 200 रुपये, दादासाहेब वसंत सरक यांच्या वतीने 100 रुपये, बापूसाहेब गडतळे संस्थापक चेअरमन यांच्या वतीने 100 रुपये, अदानी महादेव चौरे चेअरमन यांच्या वतीनं 200 रुपये, तानाजी तानाजी आनंदा सरक 100 रुपये.
ए दमानो
विजय प्रभू सरक यांच्या वतीने 100 रुपये. महादेव पाटील यांच्या वतीने 100 रुपये. हनुमंत एकनाथ सरक यांच्या वतीने 100 रुपये. शामराव बलवंत सरक यांच्या वतीनं 500 रुपये. पांडुरंग हनुमंत सरक यांच्या वतीनं 500 रुपये. भीमराव वाघमारे यांच्या वतीने 100 रुपये. रामचंद्र सरक.